अगं, लक्ष कुठे आहे तुझं? दोनदा म्हटलं भाजीचं भांडं इकडे दे. सासूबाई कल्पनाला म्हणाल्या. सॉरी आई, लक्षच नव्हतं. थोडं अवघडल्यागत कल्पनाने सासूबाईंच्या ताटात भाजी वाढली. सासऱ्यांचं आणि नवऱ्याचं जेवण आटपवून कल्पना आणि सासूबाई जेवायला बसल्या होत्या. पण लक्ष मात्र सतत दाराकडे होतं. आज तिचा भाऊ तिला घ्यायला येणार होता. कल्पनाच्या लग्नाला 4 महिने झाले होते. सासर आणि माहेर गावातच असल्यामुळे माहेरी राहायला जाणे झालेच नव्हते. फक्त भेटायला जायचं आणि परत यायचं. यावेळी तिने ठरवलं होतं, दिवाळीला मस्त 15 दिवस राहायचे. आईला फोन करून सांगून ठेवलं होतं की लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी भावाला घ्यायला पाठव. कल्पनाची पहिली दिवाळी होती म्हणून सासूबाईंनी महागडी साडी घेतली होती. कल्पनाने लक्ष्मीपूजन जोडीने केले होते. सासूबाईंच्या मदतीने सगळे फराळाचे पदार्थ केले होते. खूप उत्साहाने सगळं करत होती ती. लक्ष्मीपूजन आटपलं की आपल्याला माहेरी जायला मिळणार आणि मस्त 15 दिवस राहणार या विचारानेच ती आनंदी होती. लक्ष्मीपूजन आटपलं आणि ती जेवण करून झोपायला गेली. तेवढ्यात तिचा नवरा सचिन बेडरूममध्ये आला. काय करतेस? कपडे पॅक करून कुठे चाललीस? अहो, भाऊबीजेला माहेरी जायचं आहे मला. कधी उद्या मनोज घ्यायला येईल असं झालंय. एवढी मोठी बॅग? किती दिवस थांबणार? अहो, लग्नापासून राहायलाच नाही मिळालं. आता राहील म्हणते थोडे निवांत. पण आम्ही कसं राहायचं तुझ्याशिवाय राणी? मागून तिला मिठीत घेत सचिन म्हणाला. मग तुम्ही पण चला ना सोबत. स्वतःला मिठीतून सोडवून घेत लाडाने कल्पना म्हणाली. नको ग, इतके दिवस मी काय करू तुझ्या माहेरी? तू जा, तुला जेव्हा यायचं तेव्हा फोन कर, मी घ्यायला येईल. कल्पनाने आपली बॅग पॅक करून ठेवली. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठली. उत्साहाने पटापट कामे करू लागली. नाश्ता, चहा, स्वयंपाक सगळं 10 वाजेपर्यंत आवरलं.
मनोज घ्यायला यायचं आश्वासन देऊन ऑफिसला निघून गेला. कल्पना आतुरतेने वाट पाहू लागली. 10-10 वेळा हॉलमध्ये जायची. गेटचा आवाज आला की दार उघडून बघायची. काय ग, का अशी आत बाहेर करतेस? काही पार्सल वगैरे येणार आहे का? काही ऑनलाईन मागवलं आहेस का? नाही आई. तिला अवघडल्यासारखं झालं आणि ती आतमध्ये निघून गेली. सासऱ्यांना जेवण वाढलं, पण एक कान सारखा दाराकडे होता. शेवटी सासू सुनेने जेवायला घेतलं. जेवण करताना पण तिचं लक्ष सारखं दाराकडे होतं. तेवढ्यात बेल वाजली. कल्पना ताडकन जेवणाच्या ताटावरून उठली आणि दार उघडायला जाऊ लागली. बाबा आहेत ना हॉलमध्ये, उघडतील ना दार? सासूबाईंनी असं म्हणताच ती परत जेवायला बसली. सासऱ्यांनी दार उघडलं. अरे मनोज, तू ये ना. म्हणूनच सकाळपासून दाराकडे लक्ष आहे वाटतं. तू सांगायचं नाही का भाऊ येणार म्हणून? सासूबाई कल्पनाला म्हणाल्या. कल्पना काहीच बोलली नाही. मनोज जेवतो का? सासूबाईंनी डायनिंग रूममधूनच मनोजला विचारलं. नाही आई, घरून जेवण करूनच आलोय. मनोजचं चहा पाणी झालं. मनोज, कसं काय येणं केलं? अहो आई, कल्पनाला घ्यायला आलोय. ताईने सांगितलं नाही का तुम्हाला? नाही, ती काहीच बोलली नाही. काय ग कल्पना, सांगायचं नाही का? कल्पना म्हणाली, काय त्यात सांगायचं, दिवाळीला माहेरी जातातच मुली. अगदी तोंडाशी आलेलं वाक्य कल्पना मनात बोलून गेली. तू आत्ता कशी जाऊ शकतेस? उद्या नेहाताई येणार आहे भाऊबीजेला. नणंद घरी येईल आणि तू माहेरी जाशील? तशीही माझी लेक नेहमी नेहमी येत नाही. दिवाळीला 4 दिवस राहते. तिला येऊन जाऊ दे, नंतर जा आणि चांगली 15 दिवस राहा. मनोज, 4 दिवसांनी सचिनसोबत पाठवते कल्पनाला. मनोज कल्पनाचा लहान भाऊ, बिचारा काय बोलणार. ठीक आहे ताई, येतो मी. कल्पनाला सांगून जायला निघाला. बहिणीच्या डोळ्यातून आलेले अश्रू त्याच्या नजरेतून लपले नव्हते, पण तो काही करू शकला नाही. कल्पना हिरमुसून आपल्या रूममध्ये निघून गेली. बायको माहेरी गेली म्हणून सचिन थोडा उशिराच बाहेरून जेवून आला.
आई, मी जेवून आलोय ग, असं म्हणून तो झोपायला बेडरूममध्ये गेला. रूममध्ये जाताच तो एकदम दचकला. अगं, तू माहेरी जाणार होतीस ना? उद्या ताई येणार म्हणून नको जाऊ म्हणाल्या. ताई गेल्यावर जा म्हणाल्या. अगं, पण ताई आपल्या माहेरी येते तर तू तुझ्या माहेरी जायला नको का? चल, मी आईशी बोलतो. नको हो, जाऊ द्या, जाईल मी नंतर. नवऱ्याकडे तक्रार केली म्हणतील, उगाच मतभेद नको. कल्पना, किती समजूतदार आहेस ग तू, पण कधी कधी आपल्या हक्कासाठी बोलावं लागतं आणि नवऱ्याने मध्ये बोलू नये असं वाटतं ना तुला, तर तू स्वतः उत्तर द्यायला शिक. कल्पनाचा हात हातात घेत सचिन म्हणाला. असू द्या, 4 दिवस तर राहणार आहेत ताई, नंतर जाईन मी निवांत. वरून जरी कल्पना अशी बोलत असली तरी ती मनातून दुखावली होती. दुसऱ्या दिवशी नणंद माहेरी आली. भाऊ, वहिनी, आई सगळ्यांसाठी तिने गिफ्ट आणले होते. कल्पना पाणी घेऊन आली. अगं, तू माहेरी नाही गेलीस? पहिलीच दिवाळी ना तुझी? ताई, तुम्ही येणार होता ना? मग काय झालं? घरी आई, बाबा, सचिन आहेत ना? अगं, मीच नाही म्हटलं. आता तू इतक्या दिवसांनी येणार म्हटल्यावर वहिनी घरी नको का? अगं आई, मी माहेरपणाला आले तसं तिलाही माहेरपणाला जायचं असेल ना? मी कुठे नाही म्हणते, तू गेल्यावर जा म्हटलं. ठीक आहे कल्पना, मी माहेरपणाला आली आहे, मस्त तुझ्या हातची कॉफी कर बरं. कल्पना कॉफी करायला आत गेली. आई, जाऊ द्यायचं ना तिला माहेरी. आता इतके दिवस तीच होती का माझं माहेरपण करायला? तू आहेस ना, मग कशाला हवी ती? उगाच तिला महत्त्व देतेस. जाऊ दे तिला, आपण मस्त एन्जॉय करू 4 दिवस. अगं, ती असली की आपल्याला मोकळं नाही वागता येणार, हळू आवाजात नेहा आईला सांगत होती. कल्पना कॉफी घेऊन आली. सगळे कॉफी घेत होते. तेवढ्यात सचिन पण ऑफिसमधून आला. अरे सचिन, कल्पनाला माहेरी पोहोचवून ये बरं, नेहा सचिनला म्हणाली. ताई, आई नाही म्हणते. मी कशाला नाही म्हणणार आहे? ताई आल्यावर जा म्हटलं. ताईची भेट झाली ना? कल्पनाला आता पोहोचवून ये. जा ग, तयारी कर.
नेहाची मात्रा आईला लागू पडली होती. कल्पना पटकन कपडे बदलायला आतमध्ये गेली. कपड्याची बॅग तर आधीच भरलेली होती. कल्पनाला सोडायला नेहा बाहेर गाडीपर्यंत आली. ताई, कसा काय चमत्कार झाला ग? आई कशी काय तयार झाली कल्पनाला पाठवायला अचानक? वो राज की बात है सचिन, तुला नाही समजायचं. घी सीधी उंगली से नहीं निकलता तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है. हसतच नेहा सचिनला म्हणाली. दोघेही बहीण भाऊ हसू लागले. कल्पनाला काहीही समजलं नाही. ती त्यांच्याकडे पाहू लागली. विचार करू लागली की अशी काय जादू केली नणंदबाईंनी सासूबाईंवर की त्या माहेरी पाठवायला तयार झाल्या. कारण काहीही असो, माहेरी जायला मिळालं म्हणून कल्पना खुश होती आणि नंदेबद्दलचा आदर तिच्या मनात वाढला होता. कल्पनाला सोडून नेहा आतमध्ये आली. आई थोडी नाराजच वाटत होती. तिच्याजवळ बसत नेहा म्हणाली, आई काय झालं? काही नाही, चल स्वयंपाकाची तयारी करते. सचिन पण जेवून येईल. मी करते ना मस्त मुगाची खिचडी. आपल्या लेकीच्या हातचं खाऊन तर बघ. 2 वर्षात छान स्वयंपाक शिकली मी. आईचा हात हातात घेत समजावण्याच्या सुरात नेहा आईला म्हणाली, आई अगं एक लक्षात ठेव, असं बळजबरीने मान सन्मान मिळवता येत नाही. तू कल्पनाला थांबवलं होतं, तीही थांबली होती, पण मनात एक अढी निर्माण झाली होती तुझ्याबद्दल आणि माझी काही चूक नसताना माझ्याबद्दल सुद्धा. आई, नणंद भाऊजाईचं नातंच असं आहे ग. आधीच नणंद म्हटलं की भावाच्या संसारात हस्तक्षेप करणारी असंच मत असतं मुलींचं, आणि काही घडलं की त्यात मत पक्कं होतं आणि मग उगीच नणदेचा द्वेष निर्माण होतो. तुला कळतंय ना मी काय म्हणते ते? हो ग, कळतंय. हे बघ, यानंतर तिला जेव्हा जेव्हा वाटतं ना तेव्हा तेव्हा माहेरी जाऊ दे. उगाच माझी लेक यायची आहे म्हणून थांबवू नकोस. अगं सुरुवातीला असते ग माहेरची ओढ. बघ आता तू जातेस का माहेरी? नाही ना, आता जावंसं वाटत नाही. आपण आपल्या संसारात रमलो की तेवढी ओढ नसते आणि आईबाबा गेल्यावर माहेर नावालाच उरतं. तेच म्हणते मी, म्हणून जाऊ दे कल्पनाला.
अगं संसार सुरू झाला, मुलं बाळं झाली, जबाबदाऱ्या वाढल्या की नाही होत जाणं. खरंच नेहा. आई, म्हणूनच म्हणते, कल्पनाला तिचे माहेरपण भोगू दे. आपण एकमेकींचं माहेरपण जपूया. आईच्या गळ्यात पडत नेहा म्हणाली. मी स्वयंपाक करते. चल मी पण येते. दोघी मायलेकी स्वयंपाकघरात गेल्या स्वयंपाक करायला.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.